नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या सुलक्षणाने या कावेरीला खूप काही गहू हे साफ करण्यासाठी सांगितलेले असतात, कारण आता ह्या कावेरीला ही शिक्षा ह्या सुलक्षणाने दिलेली असते आणि घरातील सर्व मेंबर्स आता बघत असतात, सर्वजण समोरच असतात. निशा पण तिथेच असते, विद्या पण जवळ असते. तेवढ्यामध्ये विद्या आता हळूच्या कावेरीला खुणावत असते आणि आपल्या मनाशी बोलते की जाणून बुजून त्रास देतात ते, बाकी काही नाही फक्त, असं पण इकडे ही विद्या आता आपल्या मनाशी बोलत असते. नंतर आता इकडे ही विद्या आता आपल्या मनाशी बोलते की ह्या लोकांबरोबर ना असंच वागायला हवं. त्यानंतर आता समोर विद्या जी काय एकटीच बडबडत असते तर सुलक्षणाचं लक्ष विद्याकडे जातं. सुलक्षणा लगेच बोलते की काय बडबड आहे का विद्या तुझी सुरू, या कामामध्ये हिला अजिबात कुणीच मदत करायची नाही, असं पण ही सुलक्षणा आता या विद्याला सर्वांसमोर बोलत असते. तर विद्या आता मान हलवते. त्यानंतर इकडे ही सुलक्षणा पुन्हा या निशाला बोलते की निशा, तुला काय सांगितलं, हिला अजिबात मदत करायची नाही. नंतर इकडे आता ही जी काही पौर्णिमा काकू असते ती समोर असते. सुलक्षणा बोलते की चला जास्ती त्याच्या कामाला लागा. आता सर्वजण आपापल्या कामासाठी तिथून जातात. इकडे बिचारी आपली कावेरी असते ती जवळ उभी असते. यश तिच्याकडे बघत असतो. कावेरी त्या पूर्ण गव्हाकडे बघत असते आणि यशसुद्धा आता हे सर्व बघतो आणि यश लगेच कावेरीच्या जवळ येतो. आता यश कावेरीच्या जवळ येतो आणि बोलतो की तुम्हाला हे सर्व असं घरच्यांसमोर आणायची काय गरज होती, असं आता यश कावेरीला बोलतो. तर कावेरी बोलते की मला जे करायचं होतं ते तर झालेलं आहे, माझा अपमान झालाय, चोरीचा आळ आलाय माझ्यावर, असं पण ही कावेरी आता यशला बोलते. खरं तर मला तुमच्याकडून याची अपेक्षा अशी नव्हतीच हो, मला फक्त एवढं सांगायचं होतं मी ही चोरी केलेली नाही आहे, असं पण इकडे कावेरी ही यशला बोलते आणि मी लवकरच सर्व काही सिद्ध करणार आहे, असं पण कावेरी ही यशला बोलते. त्यानंतर आता इकडे यमुना आणि पौर्णिमा रूममध्ये येतात आणि खूपच हसू लागतात. यमुना ही पौर्णिमा काकूंना बोलते की आता कशी जिरती बघा तिची. कावेरी जी आहे ती आपली जे काही जातेवरती ते गहू जे दळवायला लावलेले असतात ते सर्व दळत असते. दुसरीकडे ही पौर्णिमा आणि ही यमुना या दोघी इकडे घरामध्ये बसलेल्या असतात. ते काही पेंडन आहे ते पेंडन आता खुर्चीजवळ या यमुनाच्या हाती लागतं. यमुना लगेच ते पेंडन हातामध्ये घेते आणि खूपच खुश होते. पौर्णिमा काकू तिच्याकडे बघत राहते. त्यानंतर इकडे यमुना लगेच बोलते की अगं बघ ना काकू, मला हे पेंडन सापडलंय. त्यावेळेस आता पौर्णिमा बोलते की अगं शांत बस, कुणी ऐकेल, राहू दे, आपल्याला होईल. आता यमुना लगेच बोलते की थांब थांब, हे पेंडन आहे ना ते आपल्या खूप फायद्याचं आहे, असं ही पौर्णिमा आणि ही यमुना एकमेकींशी कुजबुजू लागतात. बघा मित्रांनो, नेमकं हे पेंडन सुद्धा यांच्या हाती लागलंय. आता ह्या तर खूप कट कारस्थानी बायका आहेत. दोघी आता एकमेकीशी बोलू लागतात, लपव लपव ते पेंडन असं एकमेकीला म्हणू लागतात. तर यमुना लगेच हात जोडते. यमुना बोलते की काकू अगदी मनासारखं झालंय बरं का आपल्या.
जे काही पेंडल आहे ते पेंडलातही पौर्णिमा आपल्या जवळ घेते आणि पटकन यमुनाच्या ओढणीच्या तिथे गाठ बांधते. तेवढ्या सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा तिथे येते आणि दोघी खूपच घाबरतात. सुलक्षणा लगेच विचारते की तुम्ही अशा का घाबरल्यात, काही चोरी वगैरे केली की काय? त्यावेळेस आता पौर्णिमा लगेच बोलते की नाही नाही, आम्ही काही नाही चोरी वगैरे काही केली. तेवढ्यात यमुना पण खूप टेन्शनमध्ये असलेली सुलक्षणाला दिसते. तर इकडे आता ही निशा ही विद्या यशच्या रूममध्ये जातात. तेवढ्यामध्ये इकडे ही विद्या आता ह्या भाऊजींना बोलते की अहो भाऊजी, वहिनी एकट्या ते एवढं गहू कशा प्रकारे दळणार आहेत. नंतर आता इकडे यश जो आहे तो ह्या कावेरीला बोलतो की एकच मार्ग आहे आपल्याला ह्यावर. त्यानंतर आता इकडे यश आता सुवर्ण ज्वेलर्समध्ये कॉल करतो आणि बोलतो की सुवर्ण ज्वेलर्स का? तर इकडे बोलतात की हो, सुवर्ण ज्वेलर्सच आहे. त्यानंतर इकडे कावेरी जी आहे, कावेरी आता इकडे ते जे काही गहू आहे ते दळत असते. दुसरीकडे कावेरीला आता ही घरातील एक छोटीशी मुलगी जी असते ती पाणी आणून देते. तेव्हा आता कावेरीला हे पाणी यशने दिलेलं असतं. त्यानंतर आता ही छोटीशी मुलगी जी आहे ती आपल्या कावेरीला पिण्यासाठी पाणी आणून देते. मुलगी कावेरीला पिण्यासाठी पाणी देते आणि तेथून निघून जाते. त्यानंतर आता ती मुलगी पाणी दिल्यानंतर कावेरीच्या गालाचे एक गोड अशी पप्पी घेते आणि तिथून पळून जाते. आता कावेरी अगदी खूप खुश होऊन पुन्हा ते दळण दळू लागते आणि यश आता विचार करत असतो की खरोखर ही जी काही बाई आहे खरोखर खूप चांगली आहे. नंतर इकडे पौर्णिमा काकू आता ह्या विद्यावर खूप भडकते आणि विद्याला बोलते की तुला एक काम धडाचं करता येत नाही. त्यानंतर आता इकडे विद्या ही या पौर्णिमा काकूंना बोलते की अहो तुमचं काय सुरू आहे नेमकं मला काही कळेनाच. त्यानंतर आता सुलक्षणा ही या आपल्या विद्याला आणि यमुनाला बोलते की नंतर आता इकडे कावेरी जी आहे ती इकडे जात्यावरती खूप काही ते दळण दळत असते आणि बिचारी थकलेली असते. कावेरीचे हात खूप लाल झालेले असतात आणि ते लाल हात अगदी ती आपल्या हातात घेऊन बघत असते. विद्या जी आहे ती समोर बसलेली असते, यमुना पण समोर बसते आणि निशाचं काम सुरू असतं. इकडे आता कावेरी ते दळण दळू दळू पूर्ण थकलेली असते, कारण खूप काही
आता सर्वजण या बिचाऱ्या कावेरीकडे बघत असतात, कारण तिची खूपच अवघड परिस्थिती झालेली असते, हात पूर्ण लाल झालेले असतात. पौर्णिमा काकू तिथे येते आणि पौर्णिमा काकू बोलते की अजून गहू दळून झाले नाही तुझे? अगं सारे सकाळची गहू दळते आणि अजून गहू दळून झाले नाही हिचे, असंही पौर्णिमा काकू आता तेल ओतण्याचं काम करत असते. तेव्हा आता इकडे बिचारी कावेरी ते सर्व जातं असं ओढू ओढू रडत असते, खूप तिची वाईट अवस्था झालेली असते. दुसरीकडे आता निशा आता ही या यश दादाच्या रूममध्ये येते आणि त्याला बोलते की तुझे काही कपडे आहेत का धुवायचे? तेवढ्यामध्ये यश बोलतो की हो आहेत ना. त्यानंतर आता यश आपले जेवढे कपडे आहेत ते सर्व या निशाच्या हातात देतो आणि निशा ते सर्व कपडे आता या समोर टाकून त्यांच्या सर्व काही घड्या मारत असते. मध्ये समोर आता जे काही पेंडंट पडलेलं असतं ते आपल्या यशला दिसतं आणि यशला ते समोर पेंडंट बघून तर खूप खुश झालेला असतो यश, कारण त्या पेंडंटच्या शोधामध्ये यश इतक्या दिवस असतो आणि जेव्हा ते समोर यशला पेंडंट दिसतं तेव्हा मात्र यश खूप खुश होतो आणि ते पेंडंट हातामध्ये घेऊन बघू लागतो. निशा बोलते की काय रे यश दादा, तू काय बघतोस? त्यावेळेस आता यश बोलतो की अगं ह्याच पेंडंटची मी किती दिवसांपासून वाट बघत होतो आणि हे तर चक्क आज इथे, असं पण यश आता निशाला बोलतो. तर इकडे पौर्णिमा काकू आता ह्या आपल्या कावेरीला बोलते की तू फक्त आता दोन वाक्य म्हणून टाक आणि माझी चूक झाली असं सांगून टाक. काकू खूप भडकते आणि पौर्णिमा काकू ह्या आपल्या कावेरीला बोलते की तू तुझी चूक कबूल करून टाक आणि मोकळी हो, असं पण इकडे आता ह्या पौर्णिमा काकू कावेरीला म्हणत असतात, परंतु कावेरी काही ती चूक मान्य करायला तयार नसते. नंतर आता इकडे आपली जी काही कावेरी आहे ती बोलते की काही जरी झालं तरी मी चोरीची कबुली देणार नाही, असं पण ही कावेरी आता पौर्णिमा काकूंना बोलते आणि त्यांचं तोंड गप्प करते. नंतर आता इकडे हा यश जो असतो तो ह्या आपल्या निशाला बोलतो की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी त्यांच्यावर चोरीचा आरोप केला आणि खरोखर ही चूक मी आता कशी सुधरू, असं पण इकडे हा यश आपल्या मनाशी बोलतो. तर आता इकडे ही जी काही आपली निशा बोलते की बघा एका चुकीची शिक्षा त्यांना किती भोगावी लागली, अख्खे पोथभर गहू त्यांना दळवावे लागले, असं पण निशाही बोलते.
नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.